श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर असा एक बोध प्राप्त करून दिलेला आहे, श्रवण करूया. नाशिवंत तितुकेची देसी, तरी पदप्राप्त निश्चयेसी, त्यामध्ये लालच करीसी, तरी स्वहित न घडे. समर्थांनी उत्तमाचं आपल्याला निरूपण आणि त्याच प्रकारे आपल्याला जे श्रवण प्राप्त करून दिलेलं आहे ते उत्तम रीतीने ऐकलं गेलं पाहिजे. का समर्थांनी सांगितलेलं आहे की नाशिवंत तितुकेची देसी. जरी आपण कितीही जरी कमवलं, कितीही जरी आपण प्राप्ती करून घेतली, तरी प्रत्यक्षपणे ते नाशिवंत आहे. नाशिवंत हे सर्व संपदा, हे नको मला पाव एकदा, क्षेम देऊनी चित्तरंजना, हे दयानिधे श्री गजानना. प्रत्यक्षपणे समर्थ म्हणत आहे की नाशिवंताचा त्याग करता यायला हवा, की देहाने प्रत्यक्षपणे जरी हा देह नाशिवंत असला तरी सामर्थ्य प्राप्त करून घेण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे. आपण प्रत्यक्षपणे जी शाश्वती आहे त्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे. शाश्वत कुठे आहे, नाशिवंत कुठे आहे, तर प्रत्यक्ष ओळख करून घेण्यासाठी जा सद्गुरुशी शरण. नाशिवंत काय, तर आपल्या घरामध्ये असणाऱ्या अनेक प्रकारच्या वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. गाडी असेल, बंगला असेल, प्रॉपर्टी असेल, बँक बॅलन्स असेल, अनेक प्रकारच्या वस्तू हे नाशिवंत आहेत. आपण काय घेऊन जाणार आहोत का? अजिबातच नाही. मग घेऊन काय जाणार आहोत, तर ती खरी शाश्वत आहे. मग तेच आहे ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य. नाशिवंताचा त्याग करून ते मला समर्पण करण्याचं एकदा ठरल्यावर पुन्हा ते परत मागू नकोस. ज्यावेळी आपल्याला एखादा कार्य करत असताना बघा, प्रत्यक्षपणे आपण जे कार्य करत आहोत ते कार्य करत असताना अडथळे येत असतात. अडथळे आले, संकट उभी राहिली की आपण ते काम प्रत्यक्षपणे कमी करण्याचा प्रयत्न करत असतो किंवा तिथून निघण्याचा प्रयत्न करत असतो. हे आपलं ठरलेलं आहे की पुन्हा ते काम करण्यामध्ये आपल्याला तिथे अडथळा येईल, म्हणून आपण ते काम न करणं गरजेचंच आहे.
कारण त्याग करताना त्याविषयी अंतरी काय हवं तर नामस्मरण असलं पाहिजे. आपल्यामध्ये लालच नसली पाहिजे. समर्थ म्हणाले त्यामध्ये लालच करीसी तरी स्वहित न घडे. कशा प्रकारची आपल्याला बघा प्रत्यक्षपणे हाव, लोभ, लालच कशाप्रमाणे येत असतं? ज्या प्रकारे एखाद्या विषयाप्रमाणे जे आठ विषयी वासना आहेत, विषय विकार आहेत, त्यामध्ये जर आपला ध्येय अडकला ना तर त्यातून सुटणं मुश्किल आहे. म्हणून लालच धरू नकोस. एखादं लॉटरीचं तिकीट काढलं असशील तर तुला आज वाटेल मला पन्नास रुपयाचं मी लॉटरीचं तिकीट काढलेलं आहे, मला पन्नास रुपयाचे पाच कोटी रुपये येतील, एक कोटी येतील. ज्याप्रमाणे ते पैसे आपण भरलेले आहेत, शेवटी असं वाटतं जेवढे भरलेले आहेत तेवढे मिळाले तरी खूप झालं. पण ही लालच आपल्यामध्ये वाढत जाते आणि आपले पैसे वाया जातात, केलेली मेहनत संपूर्णपणे वाया जाते. म्हणून समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कारण प्रत्यक्षात आपण जर बोलायला गेलो तर इतरांना राग येत असतं, मग आपण इतरांच्या मनाला दुःख होईल असं का बोलावं? म्हणून आपण प्रथमतः जी वागणूक आहे ते आपली वागणूक ही उत्तमाची असली पाहिजे. त्यात लबाडीही करू नकोस. एखादा आपण बघा दहा रुपयाची वस्तू आपण पंधराला विकत असतो, पाच रुपये आपण काय करत असतो, मला कसा प्रॉफिट होईल हे पाहत असतो. परंतु जे कष्टाचे फळ आहे, जी मेहनत केलेली आहे तेवढंच आपल्याला मिळालं की त्यात समाधानी आपला देह असला पाहिजे. उगाच आपण लबाडी अजिबात करायची नाहीये, भ्रष्टाचार अजिबात करायचा नाहीये. का सांगितलेलं आहे? कारण जे आपल्याला जो देह या पृथ्वी तलावर प्राप्त करून दिलेला आहे, या जन्मात आपल्याला काय करायचं आहे, सार्थक जीवनाचं सार्थक केल्याशिवाय राहायचं नाहीये. नाशिवंत तितुकेची देसी तरी पदप्राप्त निश्चयसी. सर्वजण आपल्याला ज्ञान शिकवायला आलेले आहेत, परंतु समर्थच आपले असे आहेत की संपूर्णपणे अज्ञान बाजूला सारणारे आहेत. अज्ञान मूल हरणम, जन्म कर्म निवारणम, ज्ञान वैराग्य सिद्धार्थे सद्गुरु पादोदकं पिवेत. म्हणून लालच नसली पाहिजे. आता विचार करा, आपल्या घराच्या बाजूला झाड आहे आणि त्या झाडावरती अनेक प्रकारचे बघा फुलं असतात, फळं असतात.
परंतु आपल्या झाडावरती ते येत नाहीयेत, कारण आपण त्याचं संरक्षण करत नाही, आपण त्यांना खत पाणी घालत नाही. परंतु इतरांच्या शेतामध्ये अनेक प्रकारची फुलं पाहायला मिळतात, अनेक प्रकारचे काय पाहायला मिळतात, फळं पाहायला मिळतात. तर आपण त्यांचा दरवाजा बंद झाला किंवा एखाद्या कामानिमित्त ते बाहेर गेले की आपला देह बघा प्रत्यक्षपणे त्यांच्या शेतामध्ये जातो आणि आलेली फुलं, आलेली फळं संपूर्णपणे काढून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जेव्हा आपण काढत असतो तेव्हा आपण ते लपवण्याचा प्रयत्न करत असतो की माझ्याकडे कोणी वाईट नजरेने पाहू नये आणि माझ्यावर आरोप होऊ नये, यासाठी आपण काय करत असतो, ते संपूर्ण फुलं असतील किंवा फळं असतील ते आपण आपल्या घरामध्ये लपवून ठेवतो. मग शेवटी समर्थ म्हणाले, आपण कोणाला फसवलं? त्याने तुझ्याकडे बोट दाखवले नाहीये, परंतु आपल्या देहानेच आपल्या देहाला संपूर्णपणे फसवलं. मग लबाड कोण आहे? बरोबर की नाही? म्हणून आपल्याकडे वागणूक असलीच पाहिजे. त्यांच्या शेतामध्ये आलेली फळं, त्यांच्या शेतामध्ये आलेली फुलं, आपण सुद्धा जर कष्ट केले असते, मेहनत केली असती, तर नक्कीच त्यांच्यासारखे आपल्या झाडाला फळं फुलं पाहायला मिळाली असती. परंतु आपण ती शिकवण घेत नाहीये. जर आपण ती शिकवण घेतली असती तर नक्कीच आपल्याला ते ज्ञान प्राप्त झालं असतं. परंतु ज्यावेळी शाळेत सर टीचर शिकवत असतात त्यावेळी आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. आपण इतरांप्रमाणे काय करत असतो, टिंगलटवाळी करत असतो. मग परीक्षेच्या वेळेला आपल्याला काहीच उत्तरं आठवत नाही. मग दोष का कोणाला देतो? आपल्या टीचरांना, सरांना देत असतो. की आपण डायरेक्टली म्हणतो आम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये सर्व बाहेरचे प्रश्न आले. ज्यावेळी सर टीचर शिकवत असतात त्यावेळी तुझं मन संपूर्ण लक्ष वर्गाबाहेर असायचं, मग बाहेरचे प्रश्न तुला दिसणारच ना. म्हणून समर्थ म्हणाले, नाशिवंत तितुकेची देसी तरी पद प्राप्त निश्चयसी, त्यामध्ये लालच करीसी तरी स्वहित न घडे. म्हणून स्वतःचं हित कधी पाहायचं नाहीये. आपण प्रत्यक्षपणे स्वतःचं हित कशामध्ये आहे ते पाहत असतो, परंतु लालच आपण वाचतो, लालच बुरी बात आहे की नाही. म्हणजेच ज्या वेळेला प्रत्यक्षपणे आपला जरी देह असला तरी देह हा त्याचाच आहे, बरोबर ना. चालवणारा प्रत्यक्षपणे कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे.
म्हणून आपला हा देह नाहीये, त्याचं वास्तव्य आपल्या अंतरी आहे, हृदयामध्ये आहे. जोपर्यंत पुण्याई आहे तोपर्यंत आपली जी शिल्लक आहे तोपर्यंत आपला देह या पृथ्वीतलावर पाहायला मिळेल. म्हणून समर्थ म्हणाले, तरी पद प्राप्त निश्चयची त्यामध्ये लालच करीसी, लालच येता कामा नये, लोभ येता कामा नये, विषय वासना आड येता कामा नये, तरी स्वहित न घडे. हे जे विषय वासना आहेत त्या विषय वासनेमध्ये जर देह अडकला तर प्रत्यक्षपणे जे आपल्याकडे आहे ते सर्व आपलं नाहीसं होणार आहे. म्हणून आपलं स्वतःचं हित पाहण्यापेक्षा सर्वांचं हित कशामध्ये आहे हे पाहणं गरजेचं आहे. या शिकवणीमध्ये आपला देह समर्थचरणी असला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.